नमस्कार बालमित्रांनो. बघा, आज आपण गुणाकार शिकणार आहोत. आजचा वार कोणता आहे? गुरुवार. आणि गुरूवारची पहिली तासिका काय आहे? गुणाकार. हे फक्त वाशिम जिल्ह्यासाठीच आहे हा, इतर जिल्ह्यामध्ये पहिली तासिका भाषा आहे आणि आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये वारानुसार तासिका आहे, बरोबर? गुणाकार, गुणाकार म्हणजे काय?
त्या संख्येची पुन्हा पुन्हा बेरीज म्हणजे गुणाकार.
हा, गुणाकार म्हणजे त्याच त्या संख्येची पुन्हा पुन्हा केलेली बेरीज म्हणजे. समजा, ए लक्ष द्या, समजा एक बिस्किटचा पुडा पाच रुपयाला आहे तर तीन बिस्किट पुड्याची किती किंमत झाली? आ, हे झालं सांगायचं. तुम्हाला मी काय करून दाखवते, एक बिस्किटचा पुडा किती रुपयाला आहे? आ, पाच रुपयाला. पाच रुपये, पाच रुपये, पाच रुपये. पुन्हा त्याच त्या संख्येची पुन्हा पुन्हा केलेली बेरीज म्हणजे गुणाकार. किती झाले तीन पुड्याचे? पंधरा. काय केलं आपण इथं? बेरीज केली. बेरीज केली म्हणजेच गुणाकार. बघा कशा कशाची केली. एक बिस्किटचा पुडा पाच रुपयाला आहे तर तीन पुडे आहेत इथं, एक दोन तीन, मग तर तीन पुड्याची किती? म्हणजे एक बिस्किटचा पुडा पाच रुपयाला आहे, मग तीन पुड्याची किंमत किती? म्हणजे आपण काय केलं, पाच गुणिला तीन. मग ह्याला याला जर आकृतीनुसार करायचं असेल तर असं, आकृतीनुसार करायचं असेल तर असं. लक्षात आलं? बघा, तर हा झाला गुणाकार. गुणाकार म्हणजेच काय असतो? त्याच त्या संख्येची पुन्हा पुन्हा केलेली बेरीज. मग तुम्हाला असे काही उदाहरणं आहेत, लक्ष द्या माझ्याकडे, की एका संख्येची किंमत दिलेली असती आणि तुम्हाला अनेक संख्येची किंमत विचारलेली असते, तेव्हा तुम्हाला त्याची किंमत काढता आली पाहिजे. त्याला म्हणतात गुणाकार. बघा एक उदाहरण बघू आपण. एका पुस्तकाची किंमत, एका पुस्तकाची किंमत एका पुस्तकाची किंमत एकोणनव्वद रुपये आहे. एकोणनव्वद रुपये आहे तर सहा पुस्तकांचे सहा पुस्तकांची किंमत किती रुपये होईल? सहा पुस्तकांची किंमत किंमत किती रुपये होईल? किती रुपये होईल? बघा इकडं प्रश्न पुन्हा एकदा बघा. एका पुस्तकाची किंमत एकोणनव्वद रुपये आहे. किती?
एकोणनव्वद.
एकोणनव्वद रुपये आहे. तर सहा पुस्तकांची किंमत किती रुपये होईल? इथं तुम्हाला काय करायचं आहे? गणित तयार करायचंय. कसं करसाल? हा सांग श्रीकांत.
मांडणी.
हा मांडणी कशी करायची सांग.
एकोणनव्वद वरती.
हा एकोणनव्वद गुणिला सहा, ह्याला म्हणायचं मांडणी, गणिताची मांडणी.
सहा.
करा आता गुणाकार. सहा सहाचा पाढा नऊ पर्यंत.
चोपन्न.
आ सहा नवे चोपन्न, चोपन्न नऊ सक चोपन्न, सहा नवे चोपन्न.
चोपन्न. चोपन्न.
काही फरक पडत नाही. नऊचा पाढा सहा पर्यंत म्हणा किंवा सहाचा पाढा नऊ पर्यंत म्हणा. चोपन्नला
चार.
चार, हातचे आले पाच.
पाच.
हे हातचे आपण मनात धरले तरी सुद्धा चालतात, पण मनातले विसरतात म्हणून काही दिवस काय करायचं, असं लिहायचं आणि चौथ्या वर्गात गेल्यानंतर मनात धरायचं.
चालते.
ओके, आता सहाचा पाढा आठ पर्यंत म्हणा.
अठ्ठेचाळीस.
सहा आठ अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि पाच
अठ्ठेचाळीस. त्रेपन्न.
त्रेपन्न. मग सहा पुस्तकांची किंमत किती रुपये झाली?
पाचशे चौतीस.
पाचशे चौतीस. लिहायचं इथं सहा पुस्तकांची किंमत, सहा पुस्तकांची किंमत, सहा पुस्तकांची किंमत पाचशे चौतीस रुपये होईल. पाचशे चौतीस रुपये होईल. घ्या लिहून. समजला गुणाकार? सर्वांना गुणाकार समजला? आता मी असे गुणाकार तुम्हाला शाब्दिक उदाहरणं देणार आहे. तुम्हाला वहीत सोडवून मला दाखवायचे आहेत आणि गुणाकाराचे जे गणित आहेत ते प्रत्येकाला फळ्यावर येऊन करायचे आहेत. एकेकानं फळ्यावर येऊन गुणाकाराचं गणित करायचं आहे.
आहे.
Okay, thank you.